एक प्रश्न होता. सर, भारत देश बाकीच्या देशांच्या तुलनेत, युरोपियन कंट्रीज वगैरे त्याच्या तुलनेत थोडासा प्रगतीचे प्रगतीनं थोडा मागेच आहे. तर युरोपात असं काय प्रबोधन घडलं किंवा काय तिथं असं आविष्कार झाला की तिथं जास्त प्रगती आहे आणि इंडियात नाहीये? म्हणजे ज्ञान ज्ञान तंत्रज्ञान या गोष्टींना धरून अशी तुलना कशी करता येईल आपल्याला त्यांच्याबरोबर?
आता कसं आहे, लक्षात घे, मुळात भारतामध्ये प्रबोधन नवीन नव्हतं. म्हणजे आपण इसवी सन पूर्व एकतीसशेचा जरी काळ घेतला, म्हणजे आतापासून पाच हजार वर्ष जुनं, तर भारतामध्ये प्रबोधन त्या काळात फार मोठ्या प्रमाणावर होतं. आणि ते दहाव्या शतकापर्यंत म्हणजे साडेतीन हजार वर्ष टिकलं, साडेचार हजार वर्ष टिकलं. कारण सिंधू संस्कृती लोकांनी जगभरात व्यापार केला. कच्चा माल मिळवण्यासाठी अगदी अफगाणिस्तान असेल, इराण असेल, इथे आपल्या वसाहती स्थापन केल्या. म्हणजे तो उद्यमी आणि प्रबोधित समाज होता. त्यांनी तंत्रज्ञानाचे शोध एवढे लावले की लापीस लाजुली सारख्या स्फटिकापासून अलंकार बनवण्याचे शोध लावले, वस्त्र विणण्याचे शोध लावले, तांब्यापासून आकर्षक वस्तू तयार करण्याचे शोध लावले. ओत कामात त्यांनी फार प्रगती साधली. हे का झालं? कारण एक मुक्त समाज होता, ज्याला आपण लिबरल समाज म्हणू, ते हिंदू समाजात होतं.
एक स्वतंत्र समाज.
हा, एक सगळ्यांना स्वातंत्र्य होतं ना, जाती व्यवस्था नव्हती, काही नव्हतं. ज्याला आवडेल त्या क्षेत्रात जाऊ शकायचा. नवीन शोध लागला त्याच्यामध्ये नवीन शोध लावायचे, त्याच्यात प्रगती करायचे. त्यामुळं भारत जगामध्ये एक बलाढ्य शक्ती त्या काळात बनला होता. आज युरोप बनलाय किंवा अमेरिका बनली किंवा चायना बनतोय, पण भारत हा पाच हजार वर्षापूर्वीपासूनच प्रगत होता, प्रगत राष्ट्र होता. बरं, तो फक्त ऐहिक शोधात प्रगत होता का? नाही, तो आध्यात्मिक असेल, वैचारिक असेल, त्या शोधाने प्रगत होता, कारण स्वातंत्र्य होतं. कोणी कोणताही नवीन विचार घेऊन मांडू शकायचा, कोणी त्याचा खून करायचा नाही. जे आज होतात, जसं दाभोळकरांना मारलं, कलबुर्गींना मारलं, पानसरेंना मारलं, असं त्या काळात काय होत नव्हतं. त्यामुळे सगळे लोक आपले विचार प्रकट मुक्तपणे करू शकत होते. म्हणजे ते प्रबोधन म्हणतो आपण त्याला. स्वातंत्र्य असतं, विचार स्वातंत्र्य असणं म्हणजे प्रबोधन. शेवटी प्रबोधन काय? प्रबोधन म्हणजे शेवटी विचाराचं स्वातंत्र्य, व्यवसायाचं स्वातंत्र्य आणि आर्थिक विकास करण्याचं स्वातंत्र्य.
त्यामुळं उलट युरोप किंवा अमेरिका, म्हणजे अमेरिकेत तर काय त्यावेळेस युरोपियन लोक गेलेच नव्हते, तिथे रेड इंडियन्स लोक होते. जगात इतरत्र प्रगतीचा फारसा संबंध नव्हता. नंतर आंतरराष्ट्रीय व्यापार चालू झाला, भारताने पहिल्यांदा सुरुवात केली, त्यात मग नंतर चीन पडला, नंतर इजिप्त पडलं, नंतर अरब राष्ट्रही पडली. आज ज्यांचा द्वेष केला जातो काय त्या अरबांनी सुद्धा त्यात पुढाकार घेतला. म्हणजे वैद्यकीय शास्त्र असो, खगोल विज्ञान असो, नवीन नवीन वस्तू कशा निर्माण करायच्या याचं उपयोजित ज्याला आपण अप्लाइड सायन्स म्हणतो त्याचे शोध लागले. भारत त्याच्यामध्ये आघाडीवर होता. दहाव्या शतकानंतर मात्र काय झालं दुर्दैवाने की वैदिक संस्कृतीने जोर पकडला, प्रचंड जोर पकडला आणि त्यांनी इहवाद, म्हणजे प्रबोधन म्हणजे इहवाद असतो, इहवादाशिवाय प्रबोधन होत नाही. यांनी काय केलं, आपल्याला बनवलं भारतीयांना हळूहळू गुप्त काळापासून सावकाश पेनेट्रेट करत गेले सोसायट्यांमध्ये, सगळ्या भारतीय समाजामध्ये, आणि त्यांना बनवलं परलोकवादी. त्यामुळे मेल्यानंतर काय याची चिंता लोकांच्या डोक्यात जास्त. आणि मला ही आज जी स्थिती आहे ती गेल्या जन्मातल्या पापामुळे आहे असा एक समज, असा धूर पसरवला की ज्याच्या भाराखाली भारतीय जनता पिसली गेली. त्यामुळे भारतातलं प्रबोधन युग संपलं आणि अंधकार युग चालू झालं. सोळाव्या शतकामध्ये युरोपमध्ये म्हणजे फ्रान्समध्ये विशेषतः ही आध्यात्मिक वैचारिक क्रांती झाली, प्रबोधनाची क्रांती झाली. नाही त्याआधी तो अंधारातच होता. म्हणजे ब्रुनो सारख्या संशोधकाला जिवंत जाळून मारलं, चेटकिणी समजून हजारो स्त्रियांना जिवंत जाळलं गेलं. गॅलिलिओ सारख्या संशोधकाला आपलं संशोधन मागे घ्यायला लावलं दडपण आणून. हे अंधकार युगात होतं ना. ही धर्माने सांगितलं ते सत्य आहे, बाकी काही सत्य नाही, हे लोकांच्या डोक्यावर ठसवलं. त्यातनं असं झालं की लोकांनी क्रांती केली. ही समाजाची वैचारिकतेची क्रांती होती. ही सोळाव्या शतकात झाली. सोळाव्या शतकात भारतातलं चित्र काय होतं? भारतात संत होते, म्हणजे सोळाव्या शतकात तुकाराम महाराज होते, shivaji महाराज होते, औरंगजेब होता, टिपू सुलतान टिपू सुलतान नव्हता सॉरी, हा परंतु अनेक शाह्या होत्या. कुतुबशाही होती, निजामशाही होती, आदिलशाही होती.
या शाया होत्या आणि ते तलवारीने लढायचे. आणि युरोपियन लोकांनी मात्र जग पादाक्रांत करण्याच्या इच्छेने, कारण त्यांच्याकडे वेगाने जाणारी जहाज, बंदुकी, तोफा, म्हणजे तोफा कोणत्या लांब पल्ल्याचा तोफा तशा या मोगलांकडे होत्या, परंतु युरोपियन तोफा या लांब पल्ल्याचा मारा करण्यासाठी होत्या. उदाहरणार्थ तुला गंमत सांगतो, पन्हाळा किल्ला जिंकण्यासाठी सिद्धी जोहरने ज्यावेळेस वेढा मारला होता ना, त्यावेळेस राजापूरच्या इंग्रज वखारीने सिद्धी जोहरला पन्हाळा किल्ल्याच्या तटावर मारा करता येईल अशा लांब पल्ल्याच्या तोफा मागवल्या, त्या इंग्रजांनी दिल्या. नंतर shivaji महाराजांनी अर्थातच त्यांना धडा शिकवला, अटक केली. अखिल तिथला जो कोण प्रमुख होता रेव्हिंग्टन नावाचा, त्याला अटकही केली, कैदेत ठेवलं त्याला अक्षरशः. पण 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 प्रश्न असा आहे की या युरोपियनांच्या प्रगतीपासून तरी आपण काहीतरी शिकावं असं भारतीय लोकांना का वाटलं नाही, हा खरा प्रश्न. आणि हा वाटला नाही याचं कारण असं आहे की भारतामध्ये जे संतांनी म्हण किंवा त्या काळातले तथाकथित आध्यात्मिक साधू, गुरु, सत्पुरुष, काय सत्पुरुष, महापुरुष, त्रिखंड विश्वाचे स्वामी, अशा तथाकथित भाकड लोकांनी काय केलं माहितीये का, की ऐहिक सुखाला पूर्ण त्याज्य मानलं. ऐहिक सुखाला त्याज्य मानलं म्हणजे ऐहिक प्रगतीला त्याज्य मानलं, ऐहिक शोधांना त्याज्य मानलं, संपत्तीला त्याज्य मानलं. त्यामुळे ठेविले अनंते तैसेची राहावे हा जो सिद्धांत आहे हा जनमानसावर एवढा प्रभावी झाला की अगदी अकबर सुद्धा, अकबराने, सम्राट अकबराने त्या काळात बरं का, भोजनामध्ये मी कांदा खाणार नाही, लसूण खाणार नाही असं सुद्धा हे करून टाकलं. म्हणजे एवढा तो धर्मतत्वांच्या आहारी गेला. shivaji महाराज त्याच्यापासून अलिप्त राहिले, परंतु एकटे shivaji महाराज अलिप्त राहून काय उपयोग? त्या काळातला समाज shivaji महाराजांची थोरवी समाजाचा योग्यतेचा होता का, तर नव्हता. नाही तर shivaji महाराजांच्या विरुद्ध खुद्द त्यांचे नातेवाईकच त्यांच्या विरुद्ध उभे राहिले नसते. म्हणजे ऐहिक प्रगती, मानवी स्वातंत्र्य याची चाड भारतामध्ये कोणालाही नव्हती. त्याच्यामुळे काय झालं की नवीन शोध जे आधी लागले होते, म्हणजे विणकामाचा शोध भारतात लागला, धातू ओत कामाचा शोध भारतात लागला, लोखंडाचा शोध भारतात लागला. तो एवढा लागला की आजही आपल्याला दिल्ली मेहरोलीला आजही न गलणारा लोहस्तंभ उभा आहे. म्हणजे भारतीय लोकांनी विज्ञानात प्रगती केली होती, ती नंतर का टिकली नाही? सहाव्या शतकात जे होऊ शकत होतं ते अजून जर पुढे गेले असते तर अजून प्रगती झाली असती. ती झाली नाही. याचं कारण हेयवादाकडनं भारतीय माणसं अध्यात्मवादाकडे वळाली, परलोकवादाकडे वळाली आणि त्यांनी आपलं जीवनात पुढच्या जन्मामध्ये सुख मिळावं का स्वर्ग मिळावा त्यासाठी ठेविले अनंते तैसेची राहावे हा सिद्धांत मनी मानसी बाळगला.
मग सर आता हे अध्यात्मवादाकडे का वळाले ते थोडस एका वाक्यात रिपीट करा.
वैदिक लोकांनी जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपण आपलं वर्चस्व गाजवू शकत नाही. आता यादव काळामध्ये म्हणजे तेराव्या शतकामध्ये हेमाद्री पंडिताने चातुर्वर्ग चिंतामणी ग्रंथ लिहिला. त्यात किती व्रत दिली? साडेचार हजार व्रत. म्हणजे वर्षाचे दिवस तीनशे पासष्ट, साडेचार हजार व्रत करायची तुम्ही. म्हणजे ती व्रत पण का करायची की तुम्ही परमेश्वराची आराधना केली तुम्हाला यश मिळेल, तुम्हाला मुलगा होईल, मुलगी नाही मुलगा होईल, किंवा तुम्हाला संपत्ती मिळेल, किंवा तुम्हाला ऐश्वर मिळेल. म्हणजे देवांच्याच भजनी लावलं ना एका परीने. ही मानसिकता दहाव्या शतकानंतर वैदिक लोकांनी एवढी वाढवली की यादव साम्राज्य असता सुद्धा खरं म्हणजे त्याचं कारण हा हेमाद्री पंडित, त्यांनी फितुरी केली अल्लाउद्दीन खिलजीशी आणि रामदेव राय हरला. या पराजयाचं संतांना वाईट वाटलं का? अजिबात नाही. एकाही संतांच्या अभंगामध्ये रामदेवरायाचं साम्राज्य नष्ट झालं याचा दुःख, खंत, खेद कुठेही दिसत नाही. का दिसत नाही? कारण यांना काही घेणंच नव्हतं ना. यादव गेले तर गेले, काय फरक पडतो? आमचा नाथ कोणता? पंढरीनाथ. हम्म आणि पुढच्या जन्मात बघू. म्हणजे परलोकवादाने एवढी मोहिनी घातली, त्याला मी मोहिनी म्हणतो किंवा ज्याला करणी म्हणतो. आता अत्यंत अभद्र भाषेत बोलत करणीच म्हणावं लागेल. ती ती करणी अशी होती की बुद्धीच करणी म्हणतो आपण त्याला.
या बुद्धिचळामुळे झालं असं की सर्वसामान्य माणसांना वाटलं संत असं सांगतायत किंवा सत्पुरुष किंवा साधू किंवा गुरु असे सांगतायत, ते म्हणताय की ध्यान करा कल्याण होईल, अमुक मंत्र जपा भाग्य उजळेल, अमुक हे करा. त्यांनी यवाद शिकवलाच नाही की तुम्हाला यश मिळवण्यासाठी कष्ट घ्यावे लागतात, त्रास घ्यावा लागतो. हे फक्त shivaji महाराजांना कळालं बरं का. shivaji महाराजांनी त्यांच्या अनुयायांना, तानाजी असेल, नेताजी पालकर असेल, प्रतापराव किंवा कुर्तोजी गुर्जर असतील, त्यांना कळालं कारण shivaji महाराजांना सहवास मिळाला. परंतु हा कर्तृत्ववाद जो आहे हा सामान्य माणसात झिरपला का? नाही झिरपला. त्यामुळे नवीन शोध लागला का? नाही. त्यामुळे कोणतंही नवीन वैचारिक साहित्य लिहिलं गेलं का? नाही. सामाजिक शास्त्र लिहिलं गेलं का? नाही. राजकीय शास्त्र लिहिलं गेलं का? नाही. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन भौगोलिक भौतिक प्रगती करण्यासाठी माणसाने काय करावं याचं जे एक तत्वज्ञान लागतं, मूलभूत तत्वज्ञान, जे युरोपने सोळाव्या शतकात शोधलं, त्यांनी चर्चची आधी सत्ता धिक्कारून टाकली, पण भारतीय माणसांना वैदिकांची सत्ता झिडकारणं अजून जमलं नाही. आजही आम्हाला वास्तुपूजा लागते, वास्तुशांत लागते, सत्यनारायण लागतो. आजही आम्हाला, आम्ही कॉम्प्युटर घेतला तर त्याची पूजा करतो, कार घेतली तर त्याची पूजा करतो. आम्हाला मंगळयान पाठवायचं असलं तर तिरुपती बालाजी आमचे शास्त्रज्ञ जाऊन पूजा करतात. हे काही हे वादाचं लक्षण आहे का?
नाही
नाही. म्हणून प्रगती का होत नाही? प्रगती होऊ शकते, आजही आपण करू शकतो. भारतीय माणूस मतिमंद नाही, भारतीय माणसामध्ये प्रतिभा आहे आणि त्यांनी ती दाखवून दिलेली आहे इतिहासापासून. त्यांना फक्त काय करावं लागेल, या वैदिक वादापासून दूर राहावं लागेल, या दैववादापासून दूर राहावं लागेल आणि भौतिकवाद की ऐहिक प्रगती जर साधायची असेल तर तुम्ही नवीन काहीतरी संशोधन केलं पाहिजे, नवीन काहीतरी विचार मांडत राहिला पाहिजे, नवीन काहीतरी कृत्य केलं पाहिजे प्रगतीसाठीच. आणि त्यासाठी कोणत्याही देवा ब्राह्मणाला शरण जायची गरज नाही, हे समजून घ्यायला पाहिजे. आज लोकांना काय वाटतं, मी हा नवस केला म्हणजे माझं काम होईल, म्हणजे ते मुलगा व्हायचा असो, नोकरीत बढती मिळायचं असो किंवा नोकरी मिळायचं असो. अरे लोक नवस करतात, विद्यार्थी लाखो विद्यार्थी नवस करतात का त्यांचे आईबाप नवस करतात की लागू दे पोराला नोकरी बाबा, देवा तुझं मी दहा रुपयाची दक्षिणा देईल किंवा हजार रुपयाची देईल किंवा कंदुरी करेल काय.
किंवा पुरणपोळीचा नैवेद्य देईल.
येस सर. सध्याच सध्याची भारताची परिस्थिती म्हणजे नवीन इन्व्हेन्शन, नवीन संशोधन असं कम्पेअर टू अदर कंट्रीज कसं आहे? म्हणजे इतर देशाची तुलना करता आता ज्या टेक्नॉलॉजीत इन्व्हेन्शन होतं ते म्हणजे सगळं अमेरिका युरोप अमेरिका युरोप असं आहे.
आज ते कडे शून्य आहे, कोणतंही नवीन संशोधन नाही. कॉम्प्युटरची साधी लँग्वेज सुद्धा बनवायचं भारतीयांना जमलेलं नाही. एकही जगावर राज्य करेल असं व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल किंवा इंस्टाग्राम असेल, असं सुद्धा ऍप बनवायची भारतीयांना साध्य झालंय का? नाही झालेलं. फार कशाला, एक टॅली सोडलं तर अकाउंटिंगचं सर्वव्यापी सॉफ्टवेअर आज नाही भारतात बनलेलं. एका दुसरे अपवाद आहेत पण ते अपवाद आहेत आणि तेही नक्कल आहे. कारण काय, शेवटी टॅली बनलंय कशावर, तर ती भाषा कोणी शोधली कॉम्प्युटरची? युरोपियनांनी शोधली का अमेरिकेतनं शोधली गेली. आज आम्ही काय शोधलंय? आम्ही काही शोधलेलं नाही. आणि जे पाश्चात्यांनी शोधलंय ते पाश्चात्यांनी शोधलेल्या शोधांवर आज आम्ही एका बौद्धिक हमालासारखं राबतोय फक्त. आम्ही कोणती ते कोणती कॉम्प्युटरची भाषा शिकतो.
म्हणजे तुमचं शिक्षण शिक्षणा शिक्षणावरचं जे पुस्तक आहे त्यामध्ये सर माझ्या वाचनात आलंय की भारत हा नोकरदारांचा देश आहे, नोकर नोकरदारांचा देश आहे आणि अमेरिका हा नोकऱ्या निर्माण करणाऱ्यांचा देश आहे. म्हणजे
अगदी त्यामुळे तर सारं जग अमेरिकेच्या मागे धावतोय ना, भारताच्याही मागे धावेल बरं का, कारण भारतामध्ये तेवढी साधन संपत्ती आहे ती अमेरिकेपेक्षा जास्त आहे. लोकसंख्या सुद्धा साधन संपत्ती आहे बरं का, परंतु आमचे लोक एवढे निर्बुद्ध होते आजही धर्माच्याच नावावर बांधतायत, जातीच्याच नावावर बांधतायत, आरक्षणासाठी बांधतायत, मग या जातीत त्या जातीत संघर्ष कसा निर्माण होईल यासाठी प्रयत्न करतायत. पण कोणी मला दिसत नाही की विकासासाठी प्रयत्न करतोय, कोणीतरी काहीतरी नवीन बुद्धिमानी आयडिया मांडतोय, नवीन आयडिया, नवीन संकल्पना, अशी माणसं दिसत नाही. आणि जातीचं आपल्याकडे प्रॉब्लेम असा झालाय की नवीन संकल्पना सुचणारा माणूस किती महान असला, ती संकल्पना किती महान असली, तो कोणत्या जातीचा, अमुक जातीचा आहे काय, जाऊ द्या मरू द्या, कशात लक्ष द्या.
आणि हा समजा त्या माणसाने एखादं इन्व्हेन्शन केलं तर त्या जातीचे लोक म्हणतात की हा आमच्या जातीतला कसा पुढे गेला, म्हणजे त्याचा लगेच म्हणजे यशाला अनेक जण असतात पण पराभवाला वाली नसतो तसं म्हणजे म्हणतात ना.
आता बघ, ती सुनीता विल्यम्स, तुला तेच उदाहरण देतो, सुनीता विल्यम्स अंतराळात हरवली तर इथे किती फालतू पोस्ट लिहितात लोक.
हम्म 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 हम्म
शनिदेव कोपला, गणपतीची मूर्ती बरोबर नेली नाही म्हणून हे झालं. अरे हे फालतू लोक आहेत. सुनीता विल्यम्सचा भारताची काडीत का संबंध नाही, पहिली गोष्ट. सुनीता विल्यम्स ही कधीच भारताच्या बाहेर गेली. आज तिचं आडनाव विल्यम्स आहे, ते ख्रिश्चन आडनाव आहे. तर हे जे तथाकथित आर एस एसचे लोक पुन्हा तिचा गौगौव करतात आणि तिच्या नावावर आता ती फक्त अंतराळात हरवली म्हणून कॉमेंट्स टाकतायत. यांना लाज वाटायला पाहिजे खरं म्हणजे की तुम्ही अवकाशामध्ये दहा हजार मीटर वर तरी गेलात का बाबांनो? नाही गेलात ना. कारण विमान काय बत्तीस हजार फूट वर जात जास्तीत जास्त पस्तीस हजार फूट, पण दहा हजार मीटर वर तुम्ही गेलात का? तर नाही गेलात ना. मग अंतराळातली स्थिती काय असते, तिथे काय घडू शकतं याचा तुम्हाला साधा अभ्यास नाही, साधं ज्ञान नाही. बॅकल लोक काही काही लिहितात. आजही भारतीयांना हे समजत नाही की आपण अभ्यास केला पाहिजे, थोडंफार वाचन केलं, थोडंफार तरी. आज इंटरनेटमुळे ज्ञान मिळवणं काय फारसं अवघड नाहीये. आम्ही तीस चाळीस वर्षापूर्वी ज्यावेळेस लिहायचो, आम्हाला लायब्रऱ्या शोधावं लागायच्या, संदर्भ ग्रंथ कष्टाने मिळवावे लागायचे, अनेक तर मिळतच नसायचे. आज इंटरनेटने सारं जग तुमच्या दारात आहे, म्हणजे त्याला विंडोज म्हटलंय ना, खिडकी आहे. पण तुम्ही एक दोन मिनिटं गुगल सर्च करायचे सुद्धा कष्ट घेत नाही. बिनलोकासारख्या आपल्या काहीतरी पत्रिका टाकायच्या, हे टाकायचं, हा मूर्खपणा भारतीय लोकांनी सगळ्यात आधी बंद केला पाहिजे. किमान तुम्ही किमान तरी नॉलेज घ्या, बेसिक बेसिक ज्याला आपण म्हणू ते तर मिळवायला पाहिजेत ना. आज काय झालंय, बेसिक्सच माहिती नाही त्यांना. कोणती वनस्पती कोणती आहे हे सुद्धा सांगता येत नाही, कारण हे शहरात राहतात, त्यांना माहित नाही, खेड्यात कधी गेले नाही, शेतात कधी गेलेले नाहीत, शेंगा वर येतात खाली येतात हे माहित नाही.
खरं आहे सर, भारतात खरं तर संशोधन कमीच आहे कम्पेअर टू अदर कंट्रीज. पण सर हेच जाणून घ्यायचं होतं मला, भारत भारतातील तत्वज्ञान, युरोपातील तत्वज्ञान, अमेरिकात संशोधन कसं का जास्त झालं, भारत का वैचारिक दृष्टीने मागं आहे?
अगदी बरोबर आहे. मी एकच समूप करतो, भारतात ती क्षमता आहे का तर निश्चित आहे. फक्त मनोवृत्ती आणि विचार करण्याची पद्धत बदलण्याची गरज आहे. कारण भारताने जगात सगळ्यात आधी प्रगत प्रगती भारताने साधली होती. सगळे शोध, महत्वाचे शोध भारतातच लागले होते. मग ते ज्ञानातले असोत, विज्ञानातले असोत, तत्वज्ञानातले असोत. म्हणजे किंबहुना सूर्य केंद्रित सिद्धांत आणि पृथ्वी सूर्याभोवती फिरते हा सिद्धांत भारतातच सगळ्यात आधी मांडला गेलेला आहे.
आज आपल्याला ती परंपरा जतन करून पुढं कसं जायचं हे पाहण्याची आहे. आणि आपल्याला पुरोगामी, जे आपण आज सकाळी एका व्हिडिओत बोललो, पुरोगामी व्हायचं म्हणजे काय की तुम्ही पुढं जा, पुढं जा, अजून पुढं जा आणि एक दिवशी जगाला मागं टाका.
प्रोग्रेसिव्ह,
आणि भारतीय करू शकतात का? निश्चित करू शकतात. फक्त त्यांनी आपली अध्यात्मवादी किंवा परलोकवादी किंवा दैवतवादी ही फडतूस कल्पना बाजूला काढून टाकली पाहिजे आणि शुद्ध मनाने विज्ञानाचा विचार केला पाहिजे.
येस सर, खूप चांगले विचार मांडले सर. असंच काही प्रश्न पडले सर निश्चित परत एकदा चर्चा करू. वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
येस.